नमस्कार. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेकांसाठी व्यक्तिगत आणि तितकाच गंभीर आहे.
हं.
भारतातल्या ऑनलाईन मॅट्रिमोनियल किंवा विवाह जुळवणाऱ्या प्लॅटफॉर्म्सवर होणारी फसवणूक.
हो, ही समस्या खरंच वाढत चालली आहे.
अगदी. हे प्रकार फक्त वाढतच नाहीयेत, तर अधिक हुशारीने लोकांना जाळ्यात ओढत आहेत.
बरोबर.
या सगळ्याची सुरुवात झाली लेखिका आणि कार्यकर्त्या अश्विनी रुपेश यांच्या एका सोशल मीडिया पोस्टमुळे.
हो, ती पोस्ट खूप व्हायरल झाली होती.
त्यांनी स्वतःचा अनुभव आणि निरीक्षणं मांडली, ज्यामुळे या ऑनलाईन फसवणुकीच्या पद्धती आणि त्यामागचं वास्तव समोर आलं.
हं.
आज आपण त्यांच्या निरीक्षणांच्या आधारावर आणि संबंधित माहितीच्या मदतीने या समस्येचा खोलवर विचार करणार आहोत.
नक्कीच, कारण हे समजून घेणं खूप गरजेचं आहे.
आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे. हे घोटाळे नक्कीच चालतात कसे?
बरोबर.
ते इतके प्रभावी का ठरतात, विशेषतः भारतीय समाजात?
हा महत्वाचा मुद्दा आहे.
आणि सर्वात महत्त्वाचा, यापासनं वाचण्यासाठी काय करता येईल?
अगदी, लोकांना उपाय माहीत हवेत.
खरं तर हे खूप विचार करायला लावणार आहे की कसं आपल्या समाजातील लग्नाबद्दलच्या खोलवर रुजलेल्या भावना, अपेक्षा आणि दुसरीकडे डिजिटल जगातील असुरक्षितता यांचा वापर करून लोकांना फसवलं जाते.
हं. हो. चला, याची सविस्तर उकल करूया.
सुरुवात कुठून करायची?
अश्विनी रुपेश यांच्या अनुभवाने?
हो, तिथूनच करूया. अश्विनी रुपेश यांनी त्यांच्या पोस्टमध्ये जे मांडलंय, त्या सांगतायत की घोटाळेबाज या मॅट्रिमोनियल साईट्सवर इतकी खरी वाटणारी प्रोफाईल्स तयार करतात की कुणाला संशयही येऊ नये.
अगदी. एकदम व्यावसायिक दिसणारे फोटो.
हो, कुटुंबाबद्दल छान लिहिलेली माहिती, नोकरी व्यवसायाचा तपशील, सगळं अगदी परफेक्ट.
हो, आणि ही फक्त पहिली पायरी असते. म्हणजे आकर्षक प्रोफाईल बनवून झालं की मग ते संवाद साधायला सुरुवात करतात.
अच्छा.
आणि बोलणं इतकं गोड असतं, सहानुभूती दाखवतात, स्वप्न रंगवतात, यातून हळूहळू विश्वास जिंकला जातो.
पण हे इतकं सोपं असतं विश्वास जिंकणं?
गंमत म्हणजे हे इतक्या शिताफीने केलं जातं की समोरच्या व्यक्तीला कळतही नाही की ते एका बनावट माणसाशी बोलत आहेत.
पण मला एक प्रश्न पडतो, फक्त ऑनलाईन बोलून इतका विश्वास कसा बसतो? म्हणजे लग्नासारख्या मोठ्या निर्णयासाठी लोक इतक्या लवकर का भावनिक होतात?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. यामागे अनेक कारणं आहेत. एक म्हणजे अनेकदा हे घोटाळेबाज संवाद साधण्यात माहीर असतात.
अच्छा.
ते समोरच्या व्यक्तीच्या गरजा, अपेक्षा ओळखतात आणि अगदी त्यानुसार बोलतात.
हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे ते सतत उपलब्ध असतात, खूप लक्ष देतात, ज्यामुळे समोरच्याला भावनिक आधार मिळाल्यासारखं वाटतं.
बरोबर. व्हर्च्युअल जगात हा आधार महत्वाचा वाटू शकतो.
अगदी. आणि एकदा का भावनिक कनेक्शन तयार झालं की मग हळूच पैशांची मागणी सुरू होते.
अच्छा, मग कारणं काय सांगतात?
कारणही अशी भावनिक किंवा तातडीची सांगितली जातात की नाही म्हणायला अवघड जातं.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, मी तुम्हाला भेटायला निघालो होतो, पण प्रवासात अचानक अडचण आली, थोडे पैसे कमी पडतायत.
हम्म. अरे देवा.
किंवा घरात कोणीतरी खूप आजारी आहे, हॉस्पिटलचा खर्च आहे, किंवा अगदी आपल्या लग्नाच्या तयारीसाठी थोडी मदत हवी आहे.
हं. अशी कारणं सांगतात.
आणि लोक विश्वास ठेवतात.
हो, कारण तोपर्यंत विश्वास बसलेला असतो.
आणि एकदा का पैसे त्यांच्या खात्यात गेले की हे लोक गायब.
म्हणजे कसे गायब?
फोन बंद, प्रोफाईल डिलीट, काहीच मागमूस राहत नाही.
अरे बापरे! आणि हे आपल्या भारतीय समाजात अजून धोकादायक ठरतं, कारण इथे लग्न हे केवळ दोन व्यक्तींचे प्रकरण नसतं.
बरोबर, ते दोन कुटुंबांचं मिलन असतं. त्यावर खूप सामाजिक आणि कौटुंबिक दबाव असतो.
त्यामुळे अनेकदा पालक किंवा स्वतः व्यक्ती लग्न जमवण्याची घाई करतात.
हो ना?
आणि ह्याच घाईत काही संशयास्पद गोष्टी, म्हणजे धोक्याची सूचना देणारे जे काही इशारे असतात, त्याकडे दुर्लक्ष होतं.
बरोबर. अश्विनी रुपेश यांनी जो भावनिक गुंतवणुकीचा मुद्दा मांडला ना, तो इथे अगदी चपखल बसतो. अगदी. लोक इतके गुंततात की समोरच्या व्यक्तीची नीट पडताळणी करायची राहून जाते.
आणि हे प्रकार किती प्रमाणात वाढले आहेत? म्हणजे काही आकडेवारी आहे का?
अगदी बरोबर. आणि ही काही एखाद दुसरी घटना नाहीये. या समस्येची व्याप्ती प्रचंड वाढली आहे.
अच्छा.
हो. बंगळुरूमधील एका वरिष्ठ सायबर क्राईम अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार गेल्या तीन वर्षात मॅट्रिमोनियल फसवणुकीच्या तक्रारींमध्ये खूप मोठी वाढ झाली आहे.
बापरे.
जसा या ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सचा वापर वाढला, तसे हे गुन्हेगारही सक्रिय झाले.
पण हे घोटाळे करणारे काय विचार करून हे करतात? म्हणजे काही विशिष्ट पद्धत असते का?
हो, विशेष म्हणजे हे घोटाळे सहजपणे केलेले नसतात. त्यामागे भारतीय विवाह संस्कृतीचा, इथल्या अपेक्षांचा, लोकांच्या मानसिकतेचा अभ्यास असतो.
म्हणजे?
घोटाळेबाजांना पक्कं माहीत असतं की अनेक कुटुंबांना, विशेषतः मुलींच्या पालकांना लग्न लवकर जमवण्याची किती घाई असते.
हम्म.
किंवा काही वेळा घटस्फोटीत किंवा जास्त वय असलेल्या व्यक्तींना स्थळ मिळणं अवघड वाटतं.
बरोबर.
या सगळ्या परिस्थितीचा ते फायदा घेतात. त्यांना माहीत असतं की अशा वेळी एखादं उत्तम स्थळ समोर आलं की लोक फार खोलात जाऊन चौकशी करत नाहीत.
म्हणजे हे फक्त तंत्रज्ञानाचा गैरवापर नाही.
नाही नाही, हे समाजशास्त्राचा आणि मानसशास्त्राचा गैरवापर आहे.
हे ऐकून खरंच धक्का बसतोय. म्हणजे हे फक्त पैशांचं नुकसान नाही, तर लोकांच्या भावनांशी आणि विश्वासाशी खेळणं आहे.
अगदी.
आणि हे प्रकार कुठल्या राज्यात जास्त दिसतात? यात साधारण किती रकमेची फसवणूक होते?
हे प्रकार देशभरात पसरलेले आहेत. महाराष्ट्र, दिल्ली, कर्नाटक, उत्तर प्रदेश, तेलंगणा अशा अनेक राज्यांमध्ये अशा घटना सातत्याने समोर येत आहेत.
अच्छा.
आणि नुकसानीचा आकडा अ, पन्नास हजार रुपयांपासून ते अगदी पन्नास लाख किंवा कोटींपर्यंतही गेलेला आहे काही प्रकरणांमध्ये.
कोटींपर्यंत?
हो, हे पूर्णपणे पीडित व्यक्तीच्या आर्थिक क्षमतेवर आणि घोटाळेबाजाच्या मागणीवर अवलंबून असतं.
आणि हे घोटाळेबाज तंत्रज्ञानाचा वापर कसा करतात? आपण ऐकतो की फोटो वगैरे बनावट असतात.
हो, तंत्रज्ञानाचा गैरवापर तर मोठ्या प्रमाणावर होतो.
पूर्वी लोकांचे फोटो चोरून वापरले जायचे.
हो.
पण आता परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. आता ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीने, हे असं तंत्रज्ञान आहे जे संगणकाला माणसासारखं विचार करायला, शिकायला आणि नवनिर्मिती करायला मदत करतं.
हो, ए आय बद्दल ऐकलंय.
तर त्याचा वापर करून पूर्णपणे नवीन पण शंभर टक्के खरे वाटणारे चेहरे तयार केले जातात.
म्हणजे फोटो पूर्णपणे बनावट असतो?
हो, पण तो खरा वाटतो. या फोटोंवरून व्यक्ती खरी आहे की बनावट हे ओळखणं जवळपास अशक्य होऊन बसतं.
अरे देवा! अजून काही तंत्रज्ञान वापरतात का?
इतकंच नाही, तर डीप फेक नावाचं तंत्रज्ञान आहे, ज्यामध्ये ए आय वापरून एखाद्या व्यक्तीचे बनावट पण खरे वाटणारे व्हिडिओ किंवा ऑडिओ क्लिप्स तयार करता येतात.
व्हिडिओ पण?
हो, म्हणजे एखादा घोटाळेबाज तुमच्याशी व्हिडिओ कॉलवर बोलू शकतो आणि त्याचा चेहरा किंवा आवाज पूर्णपणे दुसऱ्या कोणाचा तरी असू शकतो.
मग ओळखायचं कसं?
तेच तर, त्यामुळे ओळख पटवणं हे खूप मोठं आव्हान बनलं आहे.
म्हणजे मॅट्रिमोनियल साईट्स जी व्हेरिफिकेशन किंवा ओळख पडताळणीची प्रक्रिया असल्याचा दावा करतात, ती पुरेशी नाहीये का?
हम्म.
या कंपन्या हे बनावट प्रोफाईल्स रोखू शकत नाहीयेत?
हा एक कळीचा मुद्दा आहे. अनेक मॅट्रिमोनियल वेबसाईट्स दावा करतात की त्यांच्याकडे ओळख पडताळण्याची प्रक्रिया आहे.
हो, ते सांगतात की आम्ही व्हेरीफाय करतो.
काही जण ओळखपत्र मागतात, काही मोबाईल नंबर व्हेरीफाय करतात. पण सत्य हे आहे की या प्रक्रिया अनेकदा वरवरच्या असतात.
म्हणजे?
बनावट कागदपत्र तयार करणं किंवा तात्पुरते मोबाईल नंबर वापरणं घोटाळेबाजांसाठी अवघड नाही?
अच्छा.
शिवाय ए आयने तयार केलेले फोटो किंवा डीप फेक ओळखू शकतील इतकी प्रगत यंत्रणा या प्लॅटफॉर्म्सकडे नसते किंवा असली तरी ती शंभर टक्के प्रभावी नसते.
म्हणजे खरी व्यक्ती आणि बनावट यातली रेषा?
हो, ती खूपच धुसर होत चालली आहे.
मग काय करायचं? ह्या सगळ्या अंधारात काहीतरी आशेचा किरण आहे का? अश्विनी रुपेश यांनी काही उपाय सुचवले आहेत, त्याबद्दल सांगू शकाल का?
हो, नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैयक्तिक पातळीवर सावधगिरी बाळगणं.
काय काय करता येईल?
हो, अश्विनी रुपेश आणि इतर तज्ज्ञांनी काही व्यावहारिक गोष्टी सुचवल्या आहेत. जसं की पहिलं म्हणजे व्हिडिओ कॉलवर भर द्या.
अच्छा, फक्त चॅटिंग नाही?
नाही, फक्त चॅटिंग किंवा फोटोंवर विश्वास ठेवू नका. नियमितपणे व्हिडिओ कॉल करा. यामुळे समोरच्या व्यक्तीचे हावभाव, बोलण्याची पद्धत कळते.
हम्म.
डीपफेक अजूनही पूर्णपणे नैसर्गिक नसतात, त्यामुळे काही वेळा विसंगती लक्षात येऊ शकते.
ठीक आहे, अजून?
दुसरं, कुटुंब आणि मित्रांशी बोलायला सांगा. समोरच्या व्यक्तीला त्यांच्या कुटुंबातील सदस्यांशी किंवा मित्रांशी ओळख करून द्यायला सांगा.
आणि घोटाळाबाज टाळाटाळ करतात?
हो, सहसा ते टाळाटाळ करतात किंवा काहीतरी कारण सांगतात. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, पैसे पाठवण्यापूर्वी थांबा.
कितीही गरज असली जरी.
हो, कोणतंही कारण सांगितलं तरी प्रत्यक्ष भेटून पूर्ण खात्री केल्याशिवाय अजिबात पैसे पाठवू नका. कितीही भावनिक आवाहन केलं तरी नाही म्हणा.
हे खूप महत्वाचं आहे.
चौथं, अधिकृत ओळखपत्रांची मागणी करा.
संशय आल्यास Aadhaar card, passport, driving licence किंवा नोकरीचं ओळखपत्र यांसारखी अधिकृत कागदपत्र मागा.
पण ती पण बनावट असू शकतात ना?
हो, असू शकतात, पण निदान एक पडताळणीचा टप्पा वाढतो आणि ती तपासून घेता येतात काही प्रमाणात.
ठीक आहे.
पाचवं, सोशल मीडिया प्रोफाईल तपासा. त्या व्यक्तीचं नाव इतर सोशल मीडियावर म्हणजे फेसबुक, लिंक्डइन वगैरेवर तपासा. प्रोफाईल किती जुना आहे, किती मित्र आहेत, काय पोस्ट करतात यावरून थोडा अंदाज येऊ शकतो.
आणि सहावं?
सहावं, संशय आल्यास तक्रार करा. कोणतंही प्रोफाईल किंवा व्यक्ती संशयास्पद वाटल्यास तातडीने त्या मॅट्रिमोनियल प्लॅटफॉर्मकडे आणि सायबर क्राईम विभागाकडे तक्रार करा.
हे उपाय नक्कीच महत्वाचे आहेत आणि लोकांना करायलाच हवेत. पण मला वाटतं ही जबाबदारी फक्त वापरकर्त्यांचीच नाही.
नाही, अजिबात नाही.
यामागे काही मोठ्या पातळीवरील अडचणी किंवा यंत्रणेतील त्रुटी आहेत का?
अगदी बरोबर. हे फक्त वैयक्तिक सावधगिरीने सुटणारं प्रकरण नाही. यामागे काही मोठ्या संरचनात्मक समस्या आहेत.
जसं की?
पहिलं म्हणजे प्लॅटफॉर्मशी जबाबदारी. एकीकडे हे प्लॅटफॉर्म्स लोकांना एकत्र आणण्याचं काम करतात आणि त्यातून पैसे कमावतात.
हो, त्यांचा व्यवसाय आहे तो.
पण दुसरीकडे वापरकर्त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी कितपत घेतात हा प्रश्न आहे. त्यांच्या व्हेरिफिकेशन प्रक्रिया अधिक कडक आणि प्रभावी करण्याची गरज आहे.
म्हणजे फक्त आम्ही माध्यम आहोत म्हणून चालणार नाही?
नाही, त्यांना जबाबदारी झटकता येणार नाही. दुसरी अडचण आहे घोटाळेबाजांचा शोध घेण्यातील अडचणी.
म्हणजे पोलीस पण शोधू शकत नाहीत.
एकदा का पैसे हस्तांतरित झाले, विशेषतः डिजिटल वॉलेट्स किंवा छोट्या बँक खात्यांमध्ये, की त्या घोटाळेबाजाचा माग काढणं पोलिसांसाठीही खूप कठीण होऊन जातं.
असं का?
अनेकदा हे पैसे वेगवेगळ्या खात्यांमधून फिरवले जातात किंवा अगदी परदेशात पाठवले जातात. मग ते परत मिळवणं खूप अवघड होतं.
हम्म.
आणि तिसरं म्हणजे कायद्याची अंमलबजावणी. सायबर गुन्हेगारीला सामोरं जाण्यासाठी कायदे असले तरी त्यांची अंमलबजावणी आणि गुन्हेगारांना शिक्षा होण्याचं प्रमाण अजूनही म्हणावं तितकं नाही.
आणि आंतरराष्ट्रीय घोटाळे असतील तर?
तर ते आणखी गुंतागुंतीचं होतं. वेगवेगळ्या देशांचे कायदे, सहकार्य या सगळ्यामध्ये खूप वेळ जातो.
आणि या सगळ्याचा परिणाम काय होतो? फक्त आर्थिक नुकसान?
नाही नाही, परिणाम केवळ आर्थिक नसतो. ज्या व्यक्तीची फसवणूक होते तिला आणि तिच्या कुटुंबाला प्रचंड मानसिक धक्का बसतो.
हो, ते असणारच.
समाजात काय तोंड दाखवायचं ह्या भीतीने अनेक जण तक्रारही करत नाहीत.
म्हणजे बदनामीची भीती.
हो, याला आपण सामाजिक टीका किंवा बदनामीची भीती म्हणू शकतो. नैराश्य येतं, आत्मविश्वासाचा अभाव जाणवतो, भविष्यातील नात्यांबद्दल भीती निर्माण होते. अशा अनेक गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागतं.
आणि कायदेशीर प्रक्रिया.
कायदेशीर लढाई तर वेळखाऊ आणि खर्चिक असतेच आणि त्यातही न्याय मिळेलच याची खात्री नसते.
खरंय, म्हणजे हा फक्त काही लोकांच्या फसवणुकीचा प्रश्न नाही, तर या डिजिटल जगातल्या विश्वासाचाच मुद्दा आहे.
अगदी.
एका सायबर सुरक्षा तज्ज्ञाने म्हटलं आहे की जर लोक लग्नासारख्या आयुष्यातील महत्त्वाच्या निर्णयांसाठी तयार केलेल्या ऑनलाईन जागांवरच विश्वास ठेवू शकत नसतील, तर मग या डिजिटल प्लॅटफॉर्म्सच्या मूळ आधारच कोसळेल.
बरोबर. लोक सुरक्षित नसतील तर असे प्लॅटफॉर्म्स वापरणारच नाहीत ना.
मग यावर उपाय काय?
म्हणूनच यावर दोन पातळ्यांवर काम करण्याची गरज आहे. एक म्हणजे व्यापक जनजागृती.
लोकांपर्यंत माहिती पोचवणं.
हो, लोकांना या धोक्यांची कल्पना देणं, त्यांना काय काळजी घ्यावी हे समजावून सांगणं. शाळा कॉलेजांपासून याची सुरुवात व्हायला हवी.
आणि दुसरी पातळी?
आणि दुसरं म्हणजे या ऑनलाईन मॅट्रिमोनियल प्लॅटफॉर्म्सवर अधिक कठोर नियामक नियंत्रण आणणं. सरकारने यात लक्ष घालायला हवं.
म्हणजे कंपन्यांवर जबाबदारी निश्चित करायला हवी.
हो, त्यांनी वापरकर्त्यांच्या सुरक्षेसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करायला हवा आणि अधिक जबाबदारी स्वीकारायला हवी. त्यांच्यावर काही कायदेशीर बंधनं असायला हवीत.
तर आजच्या आपल्या चर्चेतून हे स्पष्ट होते की ऑनलाईन मॅट्रिमोनियल साईट्सवरील फसवणूक ही एक खूप गंभीर आणि गुंतागुंतीची समस्या आहे.
हो, नक्कीच. हे घोटाळे केवळ पैशांसाठी नसतात, तर ते लोकांच्या भावना, अपेक्षा आणि आपल्या सामाजिक रचनेचा गैरफायदा घेतात.
अगदी.
तंत्रज्ञानाचा वापर करून ते अधिक धोकादायक बनले आहेत.
त्यामुळे सावधगिरी खूप महत्वाची आहे.
हो, त्यामुळे या डिजिटल जगात विशेषतः आयुष्याचा जोडीदार निवडताना डोळे आणि कान उघडे ठेवणं, सतर्क राहणं अत्यावश्यक आहे.
आणि जाता जाता एक विचार सर्वांसाठी सोडून जातो.
हम्म.
आपण अशा युगात जगत आहोत जिथे नाती जोडण्यासाठी आणि टिकवण्यासाठी तंत्रज्ञानावर अवलंबून राहणं जवळजवळ अनिवार्य झालं आहे.
बरोबर आहे.
अशा परिस्थितीत विश्वास ही संकल्पना आपण कशी जपू शकतो आणि या विश्वासाची हमी देण्याची जबाबदारी नक्की कोणाची? हम्म, विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
ती केवळ व्यक्तीची आहे की सेवा पुरवणाऱ्या कंपन्यांची की मग सरकारी यंत्रणांची? हा प्रश्न केवळ मॅट्रिमोनियल साईट्सपुरता मर्यादित नाही, तर आपल्या संपूर्ण डिजिटल अस्तित्वाशी जोडलेला आहे.
खरंय.
यावर आपण सगळ्यांनीच विचार करण्याची गरज आहे.